तर मित्रांनो नमस्कार. आज भरपूर दिवस झाले मी आज एक नवीन व्हिडिओ काढतो आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा नक्की. तर चला मित्रांनो, तुम्ही कशा आहात ते मला सांगा आणि तुमचे विचार आणि मी आज कुठे आलेलो आहे ते पण तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर मला माझे आज नवीन तुम्हाला काय दाखवणार आहे. तर मी आज तुम्हाला दिसत आहे कोणतं माझ्या बाजूला कसा नजारा आहे ते बघूया. तर हे काय आहे हे पण बघूया. आणि तसेच मला तुम्हाला भरपूर दिवस आहे असं सांगायचं होतं, पण ते आज दिवस आलेला पुन्हा आज सांगणार आहे. तर मित्रांनो, तर मी गावी गावी आलेलो आहे, पण अचानक माझी तब्येत पण इथं आजारी पडलेलो आहे मी. एकदम बरं वाटत नाही मला. तर गावाकडलं पाणी मला सूट झालेलं नाही आहे. 2-4 दिवस झाले गावा येऊन, पण गावी येता मला व्हिडिओ काढायला काही टाइम मिळाला नाही. तर आज मी व्हिडिओ काढतोय. हे माझं घर आहे मित्रांनो, बघा मी गावात आला आणि माझी आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे, पण मी माझं घर तुम्हाला आनंदाने आणि दाखवत आहे. असं काही नाही, आज माणूस गरिबीतूनच पुढे जातो, पण आज मी गरीब परिस्थितीत माझं घर तुम्हाला दाखवत आहे. हे माझं घर आहे मित्रांनो. हे बघा इथं टिन्या लावलेल्या आहे. ही माझी ही सायकल आहे माझी. ही खूप काही माझी मेहनत आणि माझं सक्सेसफुल व्हायची हीच माझी आज मी हिच्यामुळेच पुढे आहे. आज ही ना मी आज इथं आईच्यामुळे मी सायकल अमरावतीला मी ITI जात होतो सायकल चालवत. आज यांना मी 2 वर्ष ह्या सायकलने ITI केलेला आहे मित्रांनो. आज ती सायकल घरामध्ये पडलेली आहे. आज मी गावी आलेला आहे, तुम्हाला माझं <laughs> हकीकत सांगत आहे मित्रांनो. खरंच माझी अशी परिस्थिती होती. हे माझ्या जुन्या घरांच्या नाठा आहे मित्रांनो, पण ते त्याला बल्ल्या म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतो ते माहिती नाही, तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. हे माझं घर आता हे बघा, हे असं माझं घर आहे नवीन. आता थोडं काम झालेलं आहे घराचं, आणखी आता घराचं काम करायचं आहे मित्रांनो. हे बघा, हे माझं घर आहे. खूप घाण झालेलं आहे. मी मुंबईला असतो ना, तिकडे कोणी असं लॉक असतो करायला. हे बघा, धन्यवाद बाथरूम आहे, असं आहे. सांगा मित्रांनो, हे असं आहे माझं घर. कसे आहात तुम्ही मित्रांनो मला सांगा. हे बघ, माझं गावठी होल्डर बल्ब बघा कसे लावलेले मी आहे. <laughs> हे असं घर आहे माझं. असं घाण पसारा पडलेला आहे घरामध्ये. ही टीव्ही चालू आहे माझ्या घरची, जुनी पुराणी टीव्ही. ही माझी आई आहे मित्रांनो. माझ्या आईला आता वारून 2018 माझी आई वारलेली होती मेच्या 20 तारखेला.
मित्रांनो. तर माझ्या आईचा फोटो आहे आणि हे घर माझं बंद असते मित्रांनो. तर हे बघा माझं गॅसची घरची परिस्थिती कधी अधूनमधून माझे बाबा येतो. बघा माझ्या घरची परिस्थिती बघा कशी आहे. हे गॅस सिलेंडर बघा मित्रांनो, हे बघा काय हालत आहे आमच्या घरची. हा बेड आहे, हे बघा परिस्थिती कसं झालेलं आहे. माझं घर लॉक होतो त्याच्यामुळे. हे दुसरी रूम आहे मित्रांनो, हे बघा कसा हाल आहे दिसतोय. हे बघा हे माझे देवघर पडलेले आहे, जसे देवाना हे बघा दिसतोय. तिथं कोणीच नसतं. आता एक वर्षानंतर मी इकडे आलेलो आहे गावात. माझ्या घरची परिस्थिती बघा कशी झालेली आहे. मी आलो तर इथं बॅग ठेवायला मला होत नव्हतं, कसं करू, काय साफसफाई करू. तरी मित्रांनो मी कशी साफसफाई केली हे बघा, असं आहे सगळं बांधून करून ठेवलेलं आहे मित्रांनो. असं माझं घर आहे मित्रांनो, दाखवले. आणि तुम्ही कसे आहात सांगा. मी गावावरून आलेलो आहे, पण खरंच खूप बिकट परिस्थिती आहे माझी मित्रांनो, खरंच. हे बघा, हे वर जायचे शिडी आहे, वर स्लॅबवर जायची. हे माझ्या घराचं गेट आहे लावलेलं, घराला गेट लावलेलं आहे मित्रांनो. भरपूर काम बाकी आहे माझ्या घराचं. आता घराचं काम करायचं आहे मित्रांनो मला. तुम्हाला माझं घर कसं वाटलं मित्रांनो कमेंट बॉक्स मधून एक सांगायला विसरू नका. आणि मला अजून माझं सर्दी झालेली आहे, बरं वाटत नाही आहे. इकडे मी बोरिंगचं पाणी पितोय, बोरीचा पाईप आहे मित्रांनो, याच्या खाली माझ्या घरची बोर आहे मित्रांनो. ह्याचा पायरी खाली दिसतो इकडे आतमध्ये बोर आहे. त्या बोरीचं पाणी पिलेलं मला जमत नाही आहे, आजारी पडलेलो आहे. काय करायचं मित्रांनो मला ते समजत नाही. तर मित्रांनो माझं घर कसं वाटलं मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि तुम्ही कसे आहात मित्रांनो ते पण सांगा, आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतो की नाही आवडत हे पण सांगा. आणखी सांगा मित्रांनो, खरंच एवढी गंभीर परिस्थिती असून मी कसे दिवस काढले ते मलाच माहिती आहे मित्रांनो. आज मी या गंभीर परिस्थितीतून, एवढ्या गंभीर परिस्थितीतून बाहेर निघालो आहे मित्रांनो. खरंच माझं दुःख मी कोणाला सांगू शकत नाही मित्रांनो. मी असे असे दिवस काढले आहे मित्रांनो, खरंच मी माझे दुःख कोणाला सांगा हे पण मला कळत नाही मित्रांनो. मी सगळ्यांच्या एक टाइमला माझ्या बाबांना मला बाहेर काढलाय मित्रांनो घराच्या. आज हे घर बांधलं ना तर माझी जुनी जागा होती, त्याच्यावर मी आज माझा जो पैसा होता मी घर इथं उभं केलं मित्रांनो. कसंही आणि इथं मी मुंबईवर आल्यानंतर ना इथं येतो ना, तर आज माझ्या डोळ्यात खरंच मला खूप हे वाटतं की आपलं जन्मगाव आहे. पण लग्न झाल्यावर आपले आई वडील म्हणतो ना, खरंच जे प्रेम असते, माझ्या बाबांना मला वेगळं काढून टाकलेलं घराच्या बाहेर. हे घर घेत पा, जागा आहे बांध, तू काय कर, केलं मी उभं कसं, आणि आज मी करत आहे आणि आज मी खूप सुखी आहे. असं नाही सुखी आहे, पण जे दिवस गेले माझे गरिबीचे ते मी कधी विसरू शकत नाही मित्रांनो, खरंच नाही विसरू शकत. आज माझ्या घरामध्ये खूप काय भांडणं वगैरे, भावाचे भाऊ मला शेती वगैरे देत नाही आहे, काय नाही आहे, मी कसं का करणार आहे, मी कसं मुंबईमध्ये जॉब करतो, कसं राहतो ते मला माहिती आहे मित्रांनो, पण ते दुसऱ्यांना नाही माहिती, पण आपली परिस्थिती आपल्यालाच माहिती असते. तुम्ही सांगा मित्रांनो, मला बोलायला पण जमत नाही मित्रांनो. तर असं काही नाही आहे, ह्या गोष्टी होत राहते, सर्वांसोबतच होते, मी मान्य करतो. पण आपापली परिस्थिती कशी कशी दिवस काढायचे, आपल्यापाशी काही नसतं ना मित्रांनो, शून्यातून पुढे म्हणजे शून्यातून सोमवार पुढे जाणे हा खूप मोठा आपल्याला अभिमान वाटतो. मला स्वतःला वाटतो की मी अभिमान, माझ्यामध्ये मी माझी हिंमत आहे, मी कधी हारणार नाही, मी फार संकटाला तोंड देणारा आहे, पण घाबरणारा नाही आहे मित्रांनो, खरंच घाबरणारा नाही आहे. आणि ह्या घाबरणार असतो असताना मी खरंच आज इथे पोहोचलो नसतो मित्रांनो. माझ्या परिस्थितीला मी कसे कसे दिवस काढले, लॉकडाऊन मध्ये कसे दिवस काढले, काय लहानपणापासून शेती मेहनत केली मित्रांनो. मला अभ्यास करायला पण वेळ नव्हता, शाळेत जायला पण वेळ नव्हता, एवढा अभ्यास कसं सांगू तुम्हाला खोटं जे आहे. मी शिक्षण कसं केलं मित्रांनो, का 8 दिवसातून एकदा गेलो तर गेलो शाळेमध्ये, असे दिवस काढले मित्र. अभ्यास तर कुठे करणार, अभ्यास नाही केला मित्रांनो. शाळेत शिकलो तेच शिकलो सर, कधी पुस्तक घेऊन बसलो नाही मी, बसलो फक्त फर्स्ट इयर सेकंड इयर फायनललाच बसलेलो अभ्यास करायला, तेच मला मग आठवते का मी तेच मन लावून अभ्यास केलेला, बाकी नाही केलं मित्रांनो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नाही हे तुम्हाला माहिती नाही, पण मग माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतो का नाही आहे, पण हे पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. मला व्हिडिओ जमत नाही, पण मी कसे पण माझे व्हिडिओ काढतो. पण मी आज खरंच माझ्या परिस्थितीबद्दल मला मी सांगितलेलं, मला जसं जमलं तसं मी सांगितलं मित्रांनो माझ्या भाषेत. आणि मी तुम्हाला माहिती आहे मी विदर्भाचा आहे, माझी भाषा अशीच आहे.
आता इथं आलेलो मी, एकटा आलेलो, घरामध्ये मन नाही लागत आहे एकटामध्ये. फॅमिली गावाला मुंबईलाच आहे. मला अर्जंट काम पडलं तर मी आणून आलेलो, पण भरपूर दिवस झाले व्हिडिओ पण काढला नाही. त्याला आपले मित्र कोणतरी वाट बघत असेल आपण आपला व्हिडिओ बघायचे, तर मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. आज मी वेळेतून वेळ काढलेला आहे मित्रांनो, कारण की इथं आल्याबरोबर घरी खूप घाण होतं, मी साफसफाईला लागलो होतो. एवढे झाडे होते मित्रांनो, इथं बॅग ठेवायला का झोपायला मला जागा नव्हती. बघा कसं टाकलेली आहे. असे असे दिवस काढतो मित्रांनो. कोणाला वाटतो खरंच ह्या मुंबईला राहतो, खूप सुखी आहे, खूप हसत खेळत राहतो, व्हिडिओ काढत राहतो, पण काय करणार मित्रांनो, ते दाखवावंच लागतं मला. आणि हसलं नाही तर कसं चालणार आहे मित्रांनो, तुम्ही सांगा मित्रांनो. घाबरायचं नाही, काय घाबरून फायदा आहे, जे व्हायचं ते होईल. पण माणसाला मरणाला घाबरायचं आहे, कशाला घाबरायचं नाही. जेव्हा मरायचंच आहे. तर सगळ्याला तोंड द्या मित्रांनो. मी पण आज मी ह्या दिवस कसे शिकलो मलाच माहिती नाही. ते बराबर आपली परिस्थिती आल्यानंतर आपलं सगळं करतो मित्रांनो, का ऑटोमॅटिक होतो का आपली परिस्थिती होती, कशी दिवस येतो, काय येतो, ते देवा आपला बसलावर तो बराबर करतो. तो कधी आपल्याला हारू देत नाही मित्रांनो, जिंकणारच आपण. कारण की मी आज माझं राहतं घर, माझ्या बाबांना सगळ्या मला घरातलं एक भांड सुद्धा दिलं नाही मित्रांनो. स्वतःच्या ताकदवर हिमतीवर मी केलं सगळं. आज माझ्या घरातलं सगळ्या वस्तू शेती माझ्या भावाने घेऊन घेतली आहे, मला काहीच दिलं नाही मित्रांनो. आज असे माझे दिवस मी काढतोय. फक्त ही जागा आहे ना, ह्या जागेवर माझ्या बाबाचा आहे की माझ्या मी त्याच्या घर जागेवर घर उभं केलंय. त्याच्यामध्ये पण माझे काका आहेत, माझे आजूबाजूने जे भांडतो माझ्याशी, कसे कसे दिवस काढले मी त्याचे पण त्या बाबाच्या नावाने, पण त्याच्या पण वाटणं माझी जागा इकडून आहे, तुझी जागा तिकडून आहे, असे करून करून मी कसे घर उभं केलं माझ्या परिस्थितीनुसार. मला घर पण नव्हतं राहायला मित्रांनो. माझ्या एका मोठे बाबा त्यांच्या घरामध्ये मी घर बांधले, पण कसे खंडऱ्यामध्ये घरामध्ये धूळमध्ये दिवस काढले मित्रांनो. पण आज माझ्या घरावर छत आहे, वरचं देवान दिलं, माझ्यासाठी भरपूर आहे मित्रांनो. मला हे नको काय माझे पॉश पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे. आज जे होईल तुमच्या आशीर्वादानं होईल, तर देवाच्या आशीर्वाद पण होईल. असा माझा तुमच्या आशीर्वाद राहू द्या. असंच मला सुखी असा खुशाल हसत माझे व्हिडिओ राहू द्या आणि मला असंच हसत राहू द्या. मला कधी असं टेन्शन येऊ देऊ नका. बस तुमचा सपोर्ट असू द्या मित्रांनो, खरोखरच तुमचा सपोर्ट असू द्या मित्रांनो. माझ्यावर देवाचाच हात आहे मित्रांनो. तुम्हाला जर माझं असं खरंच वाटत असेल, हे खूप बिकट दिवस खरंच. बघा हे माझी शेगडी आहे मित्रांनो, बघा याच्यावर स्वयंपाक करतो मित्रांनो इथे येऊन. आम्ही गावी आमची पैसे शेगडी पण होते, पैसे पण होते घ्यायला. वेळेवर आम्ही 700 रुपये शेगडी घेतली मित्रांनो हे एकत. खरंच आज ह्या शेगडी आहे म्हणून आम्ही आज जेवण एक वेळेस आम्हाला भाकर पण मिळत नव्हती मित्रांनो. खरंच आम्ही एक महिना नुसतं नुसतं खिचडी, नुसतं तांदूळाची खिचडी खाल्ली मित्रांनो. माझ्या बायकोनं पण मला सपोर्ट केला मित्रांनो. पण ह्या परिस्थितीत माझी बायको मला खूप सपोर्ट केलाय, खूपच सपोर्ट केलाय मित्रांनो. पण माझ्या बायकोचा पण माझ्यावर खूप उपकार आहे मित्रांनो. पण आज देवानं मला सर्व काय दिलं, सगळं काय दिलं आहे मित्रांनो. त्याच्यापासून मी काहीच माझ्या सर्व काही चांगलं झालं का फक्त देवाला असं मला सुखी ठेवा, हसत खुसत ठेव पण देवाला, बस बाकी काही नको मला. फक्त हसवाचा परिवार, फॅमिली आम्हाला सुखात ठेव, बस काही नको. आज मी जे करतो मला वाटतो का मी नाही, आम्ही हारणारा माणूस नाही आहे. मेहनत आहे, मेहनत केली तर सर्व माझ्या मनगटात दम आहे सर, खरंच वाटत नाही ते मला. माझी मी करतील घाबरलं नाही मला, मी कष्ट करतो पण मला कष्ट केले मी असं नाही, पण ज्या माझ्या कष्ट होते त्यावेळेस लॉकडाऊन मध्ये, त्या लॉकडाऊनचे दिवस मी कधीच विसरणार नाही मित्रांनो. कारण की मी लॉकडाऊन मध्ये माल कालवला, 40-40 मधून सिमेंटचा माल कालवला, इटा उचलल्या, गिट्टी उचलली, विटा उचलल्या मित्रांनो. आज त्या परिस्थिती मला खरंच हे मी मेहनत एवढं करायचं एवढं करायचं ना, ते मेहनतचे पैसे मला कसे, माझी बायको स्वतः बोलायची हे मेहनतचे पैसे एवढे पुरतो, एवढं आणून सुद्धा किराणा पैसे उरतोय आपल्यावर. तर मला खरंच अभिमान वाटत होता, खरंच आपण मेहनत करतो, मेहनतचा पैसा किती पुरतो खरंच. जेवढा आपण आपलं सुखी जीवन आणि आपण एवढे पैसे कमावतो ना ते काही वाटत नाही, पण जेवढं मेहनतचं घाम घालून मे महिन्यामध्ये मी विटा एवढ्या उन्हामध्ये दिवसभर काम करायचं मित्रांनो, माल खालवायचं, 4-4 मजली शिमटाची पोती उचलून, रेतीची टोपली उचलून घेऊन जायचं मित्रांनो. पण आज मला खरंच असं वाटतंय ते दिवस अजूनही मला आठवणार आणि ते दिवस मी मरेपर्यंत भुलणार नाही मित्रांनो. खरंच आज ज्या परिस्थितीत माझ्या जे दिवस आहे मी खरंच कधीच भुलणार नाही. तसं मित्रांनो लहानपणापासून कष्ट केले आहे. तर मित्रांनो माझं आज एवढंच बोलायचं, पुढचा व्हिडिओ मी काहीतरी तुम्हाला नक्की सांगणार आहे, माझ्याबद्दलच सांगणार आहे मित्रांनो. अजून आणि भरपूर काय आहे, मी तुम्हाला कशा भाषेत सांगायचं कसं नाही तेच कळत नाही मला, कारण की <laughs> मला रडायला येतो आणि माझं मन खूप खोटं नाही बोलत, आपलं दुःख कोणाला सांगून पण फायदा नाही मित्रांनो, कारण की आपलं दुःख आपल्या आतमध्ये लपून ठेवलेलं तेच बरं राहतं मित्रांनो. पण आज माझं मन झालेलं काहीतरी आपल्या, मी एकट्यामध्ये आता घरामध्ये आहे, कारण फॅमिली माझी गावाला आहे आणि एकट्यामध्ये घरामध्ये असलं तर सगळ्या आठवणी येतो, पण मन भरून आलेलं आहे माझं खरंच, खूप मन भरून आलेलं आहे. आणि मनाला खूप कधी कधी असं वाटतं आपल्याला सपोर्ट करायला कोणीच नाही. पण मी कधी रडलो नाही, मेहनत केली, जिद्द माझ्यात, असं काही नाही. पण आज माझं इथं घरामध्ये एकटा हो आणि व्हिडिओ काहीतरी काढा म्हणून मी आज तुम्हाला माझा मनोगत सांगत आहे. आर्थिक परिस्थिती कशी होती, कसे दिवस गेले, कसे काढले मी दिवस इथं खरंच.
तर मित्रांनो, पुन्हा मी नवीन एक व्हिडिओ नक्की नक्की घेऊन येणार आहे आणि माझा असा हसरा चेहरा आणि तुम्ही पुन्हा बघणार आहे. आणि असं मला तुमचं प्रेम असू द्या, तुमचा सपोर्ट असू द्या आणि तुमचे माझ्यावर असेच प्रेम. आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की नक्की मला सांगा खरंच की माझा व्हिडिओ तुम्हाला आवडते की नाही. पण माझं बोलणं जे गावातलं विदर्भ भाषा माझी, मी अमरावतीतला आहे मित्रांनो, तुम्हाला आधी मी व्हिडिओ सांगितलेला आहे. तर माझी भाषा अशीच आहे गावातली. तर काही माझी चूक झाली असेल ते पण तुम्ही सांगू शकता. तुम्हाला असा व्हिडिओ करायचा थोडंफार प्रॅक्टिस करायला सांगा मला, कसं करायचं काय नाही, तर तुमचा मला सपोर्ट मिळेल तर मला खूपच आनंद होईल मित्रांनो. तर चला पुन्हा भेटू, मी नवीन नवीन एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल आणि तुम्हाला माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार. तर पुन्हा भेटू, बाय बाय.